महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांना मानाचा मुजरा करून आम्हा सर्व शिवसैनिकांचं दैवत हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून, ज्यांच्या दूरदृष्टी विचाराने आणि संयमी नेतृत्वाने आपण सर्वजण शिवसेना पक्षाची धुरा सांभाळत आहे, ते आदरणीय पक्षप्रमुख, महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आम्हा सर्वांचे कुटुंब प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून, ज्यांच्या युवा शक्तीने प्रेरणास्थान प्रेरणेने सर्व युवा पिढी आज या ठिकाणी काम करते, ते आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब यांना अभिवादन करून आणि ज्यांच्या विजयाची सभा, विजयाची सभा आहे की नाही, ज्यांच्या विजयाची सभा आज आपण घेतोय ते आदरणीय कार्यसम्राट नेतृत्व, प्रत्येकाचा आपला आपलासा वाटणारं नेतृत्व, सर्वसामान्यांचं नेतृत्व वैभव विजय नाईक, निष्ठावंत शिवसैनिक म्हणून काम करतायत. सन्माननीय नेते परशुरामजी उपरकर, सन्माननीय नेते गौरीशंकरजी खोत, आदरणीय व्यासपीठ, माझे मार्गदर्शक भाईसाहेब गोवेकर. खरं तर यावर वेगवेगळे वक्ते बोलतील, परंतु आज मी बोलणार आहे की राणे कुटुंब या ठिकाणी सांगतायत की आम्ही एवढं विकास काम केलं, हे केलं, ते केलं, मच्छीमारांसाठी एवढा निधी आणला, मच्छीमारांसाठी काम केलं, परंतु मच्छीमारांसाठी काम करणारी एक व्हिडिओ, त्यांचं एक काम या ठिकाणी ते सांगू शकत नाहीत. आपल्यावर या ठिकाणी वादळ आली, तोक्ते वादळ आलं, क्यार वादळ आलं, या वादळामध्ये कोण एकमेव जर कोण उभं असेल तर ते आपले वैभव विजय नाईक.
आपल्याकडे चांदा ते बांदा योजना आली, मच्छीमारांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे ही चांदा ते बांदा योजनेचा फंड या ठिकाणी चांदा म्हणजे चंद्रपूर आणि बांदा म्हणजे सिंधुदुर्ग, म्हणजे या कोकणात तो फंड खर्च झाला पाहिजे. म्हणजे सन्माननीय वैभवजी नाईक असतील, खासदार विनायकजी राऊत साहेब असतील, यांनी उद्धवजींना विनंती केली की या कोकणासाठी हा निधी खर्च झाला पाहिजे, म्हणून त्याचं रूपांतर सिंधू रत्न या योजनेत झालं आणि त्याचा लाभ आज शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, सर्वांना मिळतोय. याला म्हणतात खरी योजना, सर्वसामान्यांसाठी योजना, लहान बालकापासून शेतकऱ्याच्या कष्टकऱ्यांपर्यंत, महिलांसाठी, सर्व वृद्धांपर्यंत पोहोचवणारी योजना. आणि या योजनेच्या माध्यमातून प्रत्येकाचं जीवन सुखमय करण्यासाठी सन्माननीय वैभवजी नाईक साहेबांच्या माध्यमातून आपण काम केलं, सन्माननीय उद्धवजी साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण काम केलं. आज हे सांगतायत की या ठिकाणी आम्ही केंद्राच्या एवढ्या योजना दिल्या, केंद्राच्या अनेक योजना दिल्या. ओ, गेले पाच वर्ष, सहा वर्ष तुम्ही खासदार होता, या जिल्ह्याचे मंत्री म्हणून या ठिकाणी काम केलात, परंतु या मंत्रिमंडळाच्या कालखंडामध्ये या ठिकाणी कुठलाही उद्योग या ठिकाणी आणू शकला नाही. मच्छीमारांचे एनसीडीसीचे कर्ज सातत्याने मच्छीमारांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात, त्यांच्या आज बोटी त्या ठिकाणी फुटून गेलेल्या आहेत. त्यांच्या कर्जाच्या वसुलीसाठी लोक घरापर्यंत येत आहेत, परंतु ते कर्ज तुम्ही या ठिकाणी केंद्राचे मंत्री असताना सुद्धा माफ करू शकला नाहीत. हे या ठिकाणी तुमचं पाप आहे आणि या पापाची सजा तुम्हाला मिळणार. जे पाप तुम्ही करताय या पापाची सजा तुम्हाला निश्चितपणे मिळणार आहे. आज फयान वादळाची जेव्हा मदत आली, आमचे जीजी उपरकर साहेब या ठिकाणी साक्ष आहेत, त्यांनी वारंवार त्यावेळी विधान परिषदेमध्ये असताना या ठिकाणी मागणी केली होती की या ठिकाणी त्या ठिकाणी असणाऱ्या जाचक अटी या ठिकाणी शिथिल करण्यात याव्या. तुम्ही पुनर्वसन मंत्री होता, परंतु तुम्ही पुनर्वसन मंत्री असताना या ठिकाणी ती जाचक अट या ठिकाणी शिथिल करू शकला नाहीत आणि याच मच्छीमारांचे साडेचार चार कोटी पुन्हा एकदा या ठिकाणी मागे गेलेत. हे तुमचं पाप आहे. आज हिंदुत्व हिंदुत्व सांगता, काय हो तुमचं हिंदुत्व? उद्धव साहेबांवर टीका करता. आज तुम्ही दोन हजार पाचच्या वेळी या ठिकाणी गेलात, त्यावेळी तुमचं हिंदुत्व कुठे राहिलं होतं? त्यावेळी सुद्धा तुम्ही काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता, मग त्यावेळी तुमचं हिंदुत्व नव्हे, परंतु हिंदुत्वाच्या बाता करायच्या, लोकांमध्ये तेढ निर्माण करायचं आणि आपल्यामध्ये फूट पाडायची, हे काम मात्र या ठिकाणी राणे कुटुंब करतंय.
आज आपला माणूस, आपला सुसंस्कृत माणूस, आपला निर्व्यसनी माणूस, आपला एकवचनी एकपत्नी माणूस, सर्वसामान्यांसाठी लढणारं नेतृत्व, सर्वसामान्य शेतकरी, मच्छीमार, बागायतदार, गृहिणी, लाडक्या बहिणींसाठी सुद्धा लढणारं नेतृत्व म्हणजे सन्माननीय वैभवजी नाईक साहेब. आणि या वैभव नाईक साहेबांच्या पाठीशी आपल्याला ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आज आपण काम करत असताना तुम्ही ऑडिओ फिरताना बघताय त्यांचे कार्यकर्ते कशा पद्धतीने काम करतायत, ठेकेरात ठेकेदारी वृत्ती या ठिकाणी बोकाळते, त्यांच्या कार्यकर्त्यांचे अगोदरचे धंदे काय होते, परंतु हे धंदे पुन्हा ते सुरू करणार आहेत. जर या ठिकाणी ते पुन्हा निवडून आलेत तर आपल्या आया बहिणींचं या ठिकाणी संरक्षण होणार नाही, या ठिकाणी आया बहिणींना संरक्षण मिळणार नाही. ज्या ठिकाणी माता भगिनी आमच्या आहेत त्या मुलींना शाळेमध्ये पाठवण्यासाठी मागे पुढे करतील. परंतु जर आपण वैभवजी नाईक साहेबांना या ठिकाणी निवडून दिलात तर या जिल्ह्यामध्ये दहशत, गुंडगिरी आणि झुंडशाही विरुद्ध रामराज्य आणण्याचं काम सन्माननीय वैभवजी नाईक साहेब करतील. आज पुन्हा एकदा आपल्याला आपल्या वैभव नाईकांना, निष्ठावंत शिवसैनिकाला मतदान करण्यासाठी प्रवृत्त करा. प्रत्येकाच्या घरोघरी जा, विरोधी लोकांना सुद्धा सांगा आपल्या आमदारांची कामं कशी आहेत. आम्हाला बंगल्या बाहेर उभं राहावं लागत नाही, आम्ही बंगल्याच्या नव्हे तर त्यांच्या घराच्या गृहखान्यामध्ये, घराच्या स्वयंपाकघरापर्यंत त्या ठिकाणी जाऊ शकतो. आणि एवढी मजल आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याला अधिकार आहे. आणि या अधिकारवाणीने या ठिकाणी असणाऱ्या आपल्या आमदार वैभव नाईक साहेबांना पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला विधानसभेमध्ये पाठवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी सज्ज झालं पाहिजे. आणि हे सज्ज होण्यासाठी आपल्याकडे एकच हत्यार आहे, ज्या बाळासाहेबांच्या पवित्र धनुष्यबाण या ठिकाणी त्यांनी गोठवण्याचा प्रयत्न केला, ज्या बाळासाहेबांचं शिवसेना हे नाव चोरण्याचा प्रयत्न केला, ज्या बाळासाहेबांची ही शिवसेना चोरण्याचा प्रयत्न केला, उद्धव साहेबांना या ठिकाणी खुर्चीवरून खाली खेचण्याचं काम केलं, त्या उद्धव साहेबांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री करण्यासाठी येणाऱ्या वीस तारीखला आपल्याला ही आई जगदंबेची मशाल, आई जगदंबेची मशाल पुन्हा एकदा हातात घेऊन वीस तारीखला प्रत्येकाच्या हृदयात पेटवायची आहे. नुसतीच हृदयात नव्हे तर मतपेटीपर्यंत जाईपर्यंत ही मशाल धगधगत ठेवायची आहे. आणि ही धगधगत ठेवून मशाल याचप्रमाणे प्रत्येकाने एक सूचना करतो. आज अनेक गैरसमज कार्यकर्त्यांमध्ये पसरवले जात आहेत.
हा याला भेटला, याने याच्याकडून हे आमिष घेतलं, याच्याकडून ते घेतलं. परंतु माझी प्रत्येक शिवसैनिकाला विनंती आहे, माझी प्रत्येक शिवसैनिकाला विनंती आहे, कुठच्याही आमिषाला बळू बळी पडणार नाहीच, परंतु कुठच्याही गैरसमजाला तुम्ही बळी पडू नका. गैरसमज या ठिकाणी मोठा शत्रू आहे आणि या शत्रूला आपल्याला या आठ दिवसामध्ये लांब ठेवायचं आहे. आणि हे करण्यासाठी पुन्हा एकदा आपला माणूस, आपला माणूस, आपला माणूस, आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी या मशाल या चिन्हावर पुन्हा एकदा या ठिकाणी मतदान करूया आणि आमदार साहेबांनी या पालकमंत्री बनवूया, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.